जो गरीब आहे, जो दीनदुबला आहे, जो मजूर आहे, त्यांची उपासमारीची वेळ येऊ शकते असा एक अंदाज दर्शवला आणि भूकबळी जाऊ शकतील असा एक अंदाज दर्शवल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने दिलेल्या पत्रावर कुठल्याही पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी सरकारच्या आल्या नाही. मग आपण अतिशय शांततेच्या मार्गाने जनहित याचिका दाखल केली. ते याचिकेचा निर्णय झाला तरी सुद्धा सरकारला जाग येत नव्हती, म्हणून आपण या ठिकाणी तहसीलदार प्रत्येक तहसीलदार कार्यालयावर एक आंदोलन केलं. सरकारने जाहीर केलेल्या लॉकडाऊनचे सर्व नियम पाळत आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून सरकारने त्या ठिकाणी
दूर केलीस आमची भीती, जाऊन तू पोलीस नीती, दूर केलीस आमची भीती,
पोलीस नीती. महाराष्ट्र सरकारचा आज आहे तेरावा सिद्धगुरु सिद्धोजी अशी गावली धनोजी ऐक माझे हरी महादेवा ऐक माझे.
अरे आदिवासी भुकेचा आहे का मेला आहे का जिवंत आहे त्यांनी कधी विचारलं का आपल्याला? कधीच विचारलं नाही.
विभागाचा तेरावा का केला हे सर्वांना समजलं ना? गेले सहा महिने झाले हा लॉकडाऊन होऊन आपल्या आदिवासींना घरी खायला नाही, त्यानंतर रोजगार नाही. त्याच्यासाठी हे आदिवासी विभागाने आपल्याला तांदूळाची व्यवस्था केली, रेशनवर तांदूळ वगैरे दिला. पण ते तांदूळ आणि गहू काय आपण नुसतंच खाणार आहेत का? नाही ना. त्याच्यासाठी आपल्याला तेल, मीठ, मसाला, डाल वगैरे द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी भाऊंनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर सरकारने काहीतरी जून महिन्यात आपल्याला खावटी देण्याचं आश्वासन दिलं लेखी. पण आज गेलं जून नंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, अजूनपर्यंत ते खावटीचा कुठे पत्ताच नाही. त्यामुळे हे आदिवासी सर आदिवासी विभाग नक्की जागा आहे की मेलय? त्या मेलेल्या आदिवासी विभागाचा आपण आज तेरावा इथे करायला आलोय. आता तरी समजेल की आदिवासी विभाग आहे की जिवंत आहे की मेलय. बस एवढंच बोलून जिंदाबाद.
शिवाय कोण बोलतो देणार नाही, नाही तर खुर्ची खाली कर तुझी साहेबा. कोण आदिवासी आहे तो साहेब? आम्ही तुमचे आदिवासी नाही का मिळत? ते आम्हाला मिळत पाहिजे.
श्रमजीवीचं वेड लागलेल्यांचं कार्य झपाटल्यासारखं सुरू होतं. ते अन्यायाला झकवीत होते. निर्धाराने सतत एक पाऊल पुढेच टाकत होते.
संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
हे संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
संघटना ही कोणाची आहे? गरीब जनतेची.
आहे गरीब जनतेची, आहे गरीब जनतेची.
वारली कोळी कातकरी, बौद्ध वाणी कुणबी आगरी.
बौद्ध वाणी कुणबी आगरी, बौद्ध वाणी कुणबी आगरी.
जाती भेद
आदिवासीला खावटी मिळालीच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
लढा देणार, हक्कासाठी लढा देणार.
स्त्रियांवरील अत्याचार खपवून नाही कधी घेणार.
खपवून नाही कधी घेणार, खपवून नाही.
ठाणे जिल्हा सरचिटणीस माननीय दशरथभाऊ बालके, तालुका अध्यक्ष माननीय राजेंद्रभाऊ मस्कर, जिल्ह्याचे कातकरी घटकांचे उपप्रमुख माननीय
संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
खेडोपाडी शहरात संघटना साऱ्या ह्या देशात.
संघटना साऱ्या या देशात, संघटना साऱ्या या देशात.
समतेचा विचार करतात, अन्यायाविरुद्ध लढतात.
आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर आदिवासी विकास विभाग जो आहे, ज्याच्यावर आदिवासींना जगवण्याची जबाबदारी आहे, हा स्वतः मेलेला आहे, तो मृतावस्थेत आहे आणि म्हणून आज आम्ही त्यांचं तेरावं या ठिकाणी आजच्या आंदोलनातून करत आहोत.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
हे संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
संघटना ही कोणाची आहे गरीब जनतेची.
आहे गरीब जनतेची, आहे गरीब जनतेची.
वारली कोळी कातकरी बौद्ध वाणी कुणबी आगरी.
बौद्ध वाणी कुणबी आगरी, बौद्ध वाणी कुणबी आगरी.
जाती भेद मानायचा नाय अन्यायाला झुकवित जाय.
जाती भेद मानायचा नाही, अन्यायाला झुकवित जाय. संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
शेतमजूर गिरणी कामगार हक्कासाठी लढा देणार.
हक्कासाठी लढा देणार, हक्का.